आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. मिरज पंचायत समितीवर जिल्हा परिषद C E O यांची अचानक धाड. साठ ते सत्तर टक्के कर्मचारी गैरहजर. आओ जाओ घर तुम्हारा, कर्मचाऱ्यांना घाम फुटला. सत्तावन्न कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावल्या. फेशियल बायोमेट्रिक लावणार C E O विशाल नरवाडे. मिरज पंचायत समिती येथे अंदाधुंदी कारभार सुरू असल्याने जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी सकाळी दहा वाजता अचानकपणे धाड टाकून वेळेत न आलेल्या कर्मचाऱ्यांची गैरहजेरी घेतली आहे. दहा वाजता पंचायत समितीचे गेट बंद करून प्रत्येक विभागात जाऊन अधिकारी कर्मचारी उपस्थित आहेत का याची स्वतः पाहणी केली. यावेळी साठ ते सत्तर टक्के कर्मचारी गैरहजर असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. वेळेत न आलेल्या कर्मचाऱ्यांना कडक भाषेत सुनावले. हजेरी मस्टर घेऊन प्रत्येक विभागातील कर्मचाऱ्यांची हजेरी घेतली. मिरज पंचायत समितीमधील विविध विभागामध्ये एक्क्याण्णव अधिकारी व कर्मचारी वर्ग सध्या कार्यरत आहे. त्यामध्ये सत्तावन्न कर्मचारी गैरहजर असल्याने त्यांना कारणे दाखवा नोटीस काढण्याचे आदेश कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांनी मिरज पंचायत समिती गटविकास ज्ञानदेव अधिकारी मडके यांना दिले आहेत. मिरज पंचायत समितीमधील सर्व विभागांचा आढावा घेऊन विशाल नरवाडे यांनी कार्यालय परिसरातील सर्व कचरा उचलण्याचे, त्याचप्रमाणे जीर्ण झालेल्या इमारतीच्या दुरुस्ती करण्याचे आदेश दिले. मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्या अचानकपणे कारवाईमुळे लेट लतीफ मनमानी कारभार करणाऱ्या कर्मचाऱ्यांना घाम फुटला होता. गटविकास अधिकारी ज्ञानदेव मडके यांचा कर्मचाऱ्यांवर वाच वचक नसल्याने कर्मचाऱ्यांचा मनमानी कारभार सुरू आहे. जिल्हा परिषद क्षेत्रातील सर्व विभागामध्ये वेळेचं बंधन याची सवय, त्याचबरोबर मिरज पंचायत समितीमध्ये फेशियल बायोमेट्रिक मशीन बसवली जाणार असल्याची माहिती विशाल नरवाडे यांनी दिली आहे.